Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. राज्य सरकारसमोरील मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप कायम असून उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. जरांगे यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतचा अवधी दिला असून त्यानंतर आपण सरकारचं काहीही ऐकून घेणार नाही असे त्यांनी म्हटलं आहे. तुम्ही पलट्या मारल्या तर तुमचं सरकार आम्ही पलटी केलं समजायचं, अशा शब्दात जरांगे यांनी सरकारला इशारा दिला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेता कोण या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला असून राहुल गांधी यांच्या नावावर काँग्रेसच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. 2014 आणि 2019 साली काँग्रेसला आवश्यक संख्या नसल्याने विरोधी पक्षनेते पद मिळालं नव्हतं. यंदा मात्र ही संधी मिळाली असून त्या ठिकाणी राहुल गांधी यांची वर्णी लागली आहे. काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांनी लोकसभेचे हंगामी अध्यक्षांना पत्र लिहून हा निर्णय कळवला आहे. विधानसभेची रंगीत तालीम मानल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर शिक्षक आणि नाशिक विभागीय शिक्षक अशा 4 जागांच्या निवडणुकींसाठी आज मतदान होणार आहे. राज्यातील सुशिक्षित मतदारांचा कौल कोणाला मिळणार हे या निवडणुकीच्या निमित्ताने समजणार आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत 4 जागांसाठी मतदान होईल. या निवडणुकीची मतमोजणी 1 जुलैला होऊन निकाल जाहीर केला जातील. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी पसंतीक्रमाने मतदान होते, त्यामुळे या निवडणुकीची उत्सुकता लागली आहे. भाजपाच्या डॉक्टर अतुल भोसले यांनी कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या काँग्रेसला खिंडर पाडले आहे. अतुल भोसले यांनी या माध्यमातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांना मोठा धक्का दिला आहे. काँग्रेसचे सातारा जिल्हा सरचिटणीस, मलकापूर नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक तथा बांधकाम सभापती राजेंद्र यादव आबा यांच्यासह 3 विद्यमान नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. मलकापूर नगरपालिकेवर काँग्रेसच्या नेतृत्वात पृथ्वीराज चव्हाण यांची बहुमतामध्ये सत्ता आहे, पण अतुल भोसले यांनी काँग्रेसला खिंडर पाडल्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना आगामी विधानसभा निवडणूक कठीण जाण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झाल्याचे उघड झाले आहे. संचालक आणि MD बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप करत पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी चाबूक मोर्चा जिल्हा मध्यवर्ती बँकेवर काढला आहे. मध्यवर्ती बँकेमध्ये झालेल्या घोटाळ्याची चौकशी करावी, बँकेतील प्रशासक नियमांवर संबंधित अधिकारी व संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावे यांसह अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डोंबिवली पूर्वेतील शेलार नाका येथे अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्याने संतप्त नागरिकांनी पालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील अधिकारी पाखळे यांना घेराव घातला आहे. आम्ही पावसाचे पाणी पिऊन जिवंत राहायचे का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे आणि डोंबिवली शहर पूर्व मंडळ उपाध्यक्ष राजू शेख यांनी पालिका पाणी पुरवठा डोंबिवली विभाग अधिकारी चंद्रकांत पाखळे यांना जाब विचारला. जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, असे यावेळी संतप्त नागरिकांनी सांगितले होते. अमरावतीच्या जिल्हा परिषद आरोग्य दिव्यांग कर्मचारी यांच्या मागण्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. याबाबत कर्मचारी संघटनेने अनेक वेळा पत्रव्यवहार केले तसेच तोंडी सुद्धा सांगितले, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासनावर याचा काहीच परिणाम झाला नाही. 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाचे हप्ते अजून जमा झाले नाहीत. या मागणीसाठी दिव्यांग कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे. वैनगंगा नदीवरील खोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटरवर जागतिक दर्जाचे जलपर्यटक प्रकल्प होत आहे. त्याचे भूमिपूजन प्रारंभाकरता काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भंडाऱ्यात आले होते. दरम्यान सभास्थळाकडे जात असताना जिल्हा परिषद चौकात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. या प्रकरणी युवक काँग्रेसच्या 6 पदाधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर सभास्थळी खोसेखुर्द प्रकल्प बाधित एका महिलेसह 5 जणांनी सभेदरम्यान नारेबाजी करत मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. अशा 11 जणांविरुद्ध भंडारा पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील महागाव येथे एका वैद्यकीय अधिकाऱ्याला लाच घेणं चांगलंच भोवलं आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत कनिष्ठ सहाय्यकाच्या थकीत भत्त्याच्या बिलावर स्वाक्षरी करण्यासाठी प्रभारी वैद्यकीय अधिकाऱ्याने लाच मागितली. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची या प्रकरणी शहानिशा केली असता यात 48,000 रुपयांची लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे लाचलुचपत विभागाने लाच मागणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्याला ताब्यात घेतले आहे. ओबीसी सेलचे अध्यक्ष राज राजापूरकर यांनी पत्रकार परिषद घेत सांगितले की आम्ही ओबीसीसाठी उपोषणाला बसणार, आंदोलन करणार आणि सगळे लोक रस्त्यावर उतरणार. ओबीसीच्या हक्कांसाठी आम्ही सगळे विषय पावसाळी अधिवेशनात पण मांडणार, कारण ओबीसी लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही आमचा लढा आहे. जातीय जनगणना केली पाहिजे अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.